नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी पूर्व परीक्षा विषय मराठीची सराव प्रश्नपत्रिका बघत आहोत. एकूण 80 गुणांचे आहेत. वेळ 3 तास देण्यात आलेला आहेत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे तुम्हाला अजून व्हिडिओ मिळत राहतील. विभाग 1 आहे गद्य, पठित गद्य आहे. प्रश्न पहिला आहे की पुढील उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. रिकामा चौकटी भरा. पहिला प्रश्न आहे की गवत पाताने उराशी बाळगलेली भावना, सुंदर स्वप्नांमध्ये दंग असणारे, तरुण पिढीस बेजबाबदार मानणारी, वडील पिढीस कटकटी मानणारी, असे तुम्हाला हे सगळे रिकाम्या चौकटी तुम्हाला ह्या उतारा वाचून तुम्हाला लिहायचे. उतारा मी दाखवतो तुम्हाला, हा उतारा आहे. आणि दुसरा आहे की आकृती पूर्ण करा, रूपक कथेची वैशिष्ट्ये, हे पण तुम्हाला 2 मार्कासाठी विचारलेले आहेत. हे तुम्हाला उतारा वाचून तुम्हाला लिहायचे आहे. आणि तिसरा आहे स्वमत, तरुण व पिढी व वडील पिढी यांची स्वभाव वैशिष्ट्ये पाठाच्या आधारे स्पष्ट करायचे तुम्हाला. ह्या स्वमत आहेत, 3 मार्कासाठी विचारलेला आहे ते. आणि दुसरा आहे पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करा. आकृती पूर्ण करा. रुपाली व सोनाली यांची सुरुवातीचे 3-4 दिवसांतील वागणे, हे तुम्हाला हा उताराच्या आधारे लिहायचे आहेत. हा उतारा आहे जो दिसत आहे तुम्हाला. आणि दुसरा आहे झोपी जाण्यापूर्वीचे सोनालीचे लेखकांचे होणारे वर्तन, हे तुम्हाला हा उतारामध्ये शोधून लिहायचे आहेत. आणि इथपर्यंत उतारा आहे मित्रांनो. आणि ई आहे की स्वमत लिहा की रुपाली व सोनाली यांच्यात निर्माण झालेल्या दोस्तीचे स्वरूप लिहायचे तुम्हाला 3 मार्कासाठी विचारलेलं आहे ते. आणि अपठित गद्य आहे की उतारा, हा उतारा आहे तुम्हाला, उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या. आणि पहिला आहे की हसण्यात गुंतलेले शरीराचे अवयव, तुम्हाला हे जे आहे तो हसण्यात गुंतलेले शरीराचे अवयव हे तुम्हाला या उतारामध्ये शोधून तुम्हाला लिहायचे आहे ते 2 मार्कासाठी असे विचारलेले आहे. आणि हास्याचे व्यक्तीला होणारे फायदे हे तुम्हाला या पॅराग्राफमध्ये शोधून लिहायचे आहे ते. आणि विभाग दुसरा आहे पद्य आहे की प्रश्न दुसरा आहे पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, तुलना करा, पिंजऱ्यातील पोपट आणि पिंजऱ्या बाहेरील पोपट असे तुम्हाला लिहायचे आहेत. हा उतारा वाचून आणि 2 मार्कासाठी विचारलेला आहे ते. आणि दुसरा आकृती पूर्ण करा, पाखराला या गोष्टी ओलांडायचे, हे तुम्हाला या पॅराग्राफमध्ये शोधून लिहायचे आहेत.
आणि दुसरा की काव्य सौंदर्य आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याच्या पिंजऱ्या या ओळीतील मतितार्थ स्पष्ट करा आणि स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्वाच्या विकासाचा पाया हे विधान स्पष्ट करायचे. तुम्हाला 2-2 मार्कासाठी प्रश्न विचारलेला आहे. आणि आहे की पुढीलपैकी कोणत्याही एक कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. पहिला कविता आहे की आश्वासक चित्र, दुसरा आहे खुद आणखी थोडेसे. ह्या दोन कवितापैकी जे तुम्हाला येत आहे रसग्रहण त्या कवितेचे तुम्हाला लिहायचे. तर आणि पहिला आहे की प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री आणि दुसरा प्रस्तुत कवितेचा विषय आणि तिसरा आहे कवितेतून व्यक्त होणारा विचार, हे तुम्हाला लिहायचे आहेत. आणि इथे दुसरा आलेला आहे की रसग्रहण आलेला आहेत की पुढे दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. तू झालास परिस्थितीवर सवार आणि घडविलास नवा इतिहास, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केल्यास उभा बहिष्कृत भारत. आणि विभाग तिसरा स्थूल वाचन, पुढीलपैकी कोणते दोन कृती सोडवा. माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचे तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. आणि दुसरा आहे टीप लिहा गिरिजा कीर यांच्या बालनाटकांचे विशेष आणि टीप लिहा सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा. हे तुम्हाला ह्या दोनपैकी तीनपैकी दोन तुम्हाला कृती सोडवायची, 6 मार्कासाठी विचारले आहेत. हे सगळे जे स्थूल वाचन आहे प्रकरण त्यावरती आहे प्रश्न. आणि विभाग 4 आहे भाषा अभ्यास आहे की प्रश्न चौथा आहे की व्याकरण घटकांवर आधारित कृती समास आहे तक्ता पूर्ण करा. समासी शब्द आणि विग्रह समासाचे नाव असे तुम्हाला समास हे समासी शब्द आहे तुम्हाला त्याचे विग्रह करायचे आणि त्याचे नाव पण लिहायचे आहेत. असे दोन विचारलेले आहेत 2 मार्कासाठी. आणि शब्दसिद्धी आहे पुढील शब्दांना आडू प्रत्यय लावून शब्द तयार करा. कणाव लाज आणि दुसरा गडगड सारखे दोन अभ्यास लिहा तुम्हाला. आणि वाक्यप्रचार कंसातील वाक्यप्रचाराच्या त्याखाली वाक्यांत योग्य ठिकाणी वापर करून पुन्हा लिहा. मनात घर करणे, सार्थक होणे, थक्क होणे, विचारपूस करणे. पहिला आहे आजारी पडलेला महादूची सरपंचाने चौकशी केली. आणि दुसरा आहे 3 वर्षांच्या राजू संगणकावर सराईतपणे काम करताना पाहून आई चकित झाली. असे तुम्हाला वाक्य वापरून तुम्हाला लिहायचे आहे ते. आणि तिसरा आहे समीर उच्च शिक्षणासाठी परदेशी गेला हे पाहून आईबाबांना आतापर्यंत केलेल्या कष्टाने धन्य वाटते. चौथा शिक्षकांनी केलेले संस्कार आमच्या मनात कायम राहिले. आणि आहे भाषिक घटकांवर आधारित कृती शब्दसंपत्ती पुढील शब्दांचे भिन्न अर्थ लिहा. माळा पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. सुरुवात, आस्था. आणि तिसरा आहे पुढील शब्दसमूहांबद्दल एक शब्द लिहा. कुठली अपेक्षा न ठेवता आणि ज्याचे आकलन होत नाही. आणि चौथा आहे की पुढील शब्दातील अक्षरांपासून 4 अर्थपूर्ण शब्द लिहा. बालपण या शब्दापासून तुम्हाला 4 अर्थपूर्ण शब्द लिहायचे. तुम्हाला आणि लेखन नियमानुसार लेखन करा. पुढीलपैकी कोणते दोन अचूक शब्द ओळखा. सार्वजनिक, सार्वजनिक ह्या चारपैकी जो तुम्हाला अचूक शब्द वाटत आहे तर तुम्हाला ह्या चारपैकी काढून लिहायचे, 2 मार्कासाठी विचारलेला आहे तसं आहे. आणि विरामचिन्हे ओळखा. प्रश्नवाचक चिन्ह आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आहे. आणि तुम्हाला ते परिभाषित शब्द विचारलेला आहे. पुढील परिभाषित शब्द ना प्रतिशब्द लिहा. मॅगझाईन, बायोडाटा. आणि विभाग पाचवा आहे उपयोजित लेखन. उपयोजित लेखन प्रश्न पाचवा आहे, पुढीलपैकी कोणताही एक कृती सोडवा. पत्रलेखन. पुढील निवेदन वाचा व सूचनेनुसार कृती करा. हा तुम्हाला जाहिरात वाचायची, त्याखाली तुम्हाला पत्रलेखन लिहायचे. पहिला आहे रसिक वाचक या नात्याने संबंधित व्यक्तीला स्वतःसाठी पुस्तकांची मागणी करणारे पत्र लिहायचे तुम्हाला. आणि शालेय ग्रंथालय प्रमुख या नात्याने संबंधित व्यक्तीला शाळेसाठी मागवलेल्या पुस्तकांवर अधिक सवलत देण्याविषयी विनंती करणारे पत्र तुम्हाला लिहायचे किंवा तुम्हाला सारांश लेखन लिहायचे आहे ते. आणि आहे पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. गुण आहे 10, गुण आहे 10. आणि पहिला आहे की जाहिरात लेखन, आईस्क्रीम पार्लरची जाहिरात लेखन तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि दुसरा आहे बातमी लेखन. पुढील विषयावर बातमी तयार करा. महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी पाणी साचून रहदारी ठप्प, जनतेचे हाल, शासन प्रणालीवर आरोप प्रत्यारोप, कथालेखन. असे तुम्हाला ह्या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला बातमी लेखन तयार करायचे आहेत. आणि इथे कथा लेखन आलेलं आहे की दिलेल्या मुद्द्यांवरून तुम्हाला कथालेखन. मुद्दे एक, गावकरी तीर्थयात्रेला जाणे, स्वतः जवळचे दागिने. मुद्दे एक, गावकरी तीर्थयात्रेला जाणे, स्वतः जवळचे दागिने व्यापाऱ्यांजवळ ठेवणे, परत आल्यावर व्यापाऱ्यांकडून नकार, दागिने उंदरांनी खाल्ले, गावकऱ्यांनी सावकाराच्या मुलाला लपवणे, फुलपाखरांनी नेले, व्यापाऱ्याने चूक कबूल करणे. असे तुम्हाला या मुद्द्यावरून तुम्हाला कथालेखन तयार करायचे आहेत. तुम्हाला जर जाहिरात लेखन जमत असेल तर जाहिरात लेखन करा, नाहीतर बातमी लेखन, कथालेखन. तुम्हाला दोन करायचे आहेत, जाहिरात लेखन करा किंवा बातमी लेखन करा किंवा कथालेखन करा, जे तुम्हाला जमत असेल ते तुम्ही करायचे आहेत. तुम्हाला मिनिमम दोन करायचे आहेत, कारण इथे दोन विचारलेले आहेत आणि 10 मार्कासाठी विचारलेले आहेत. एक जाहिरात लेखनला 5 मार्क आहे.
आणि हे आहे की पुढील तीन लेखन प्रकारांपैकी कोणती एक कृती करा, 8 मार्कासाठी विचारलेलं आहे ते. आणि आत्मकथन, पुढील चित्रातील घटक तुमच्याशी बोलते अशी कल्पना करून त्याचे मनोगत लिहायचे तुम्हाला. मी आरसा बोलतोय, निर्मिती व शोध, शास्त्रीय तत्व, आरसाकडे पाहण्याचे दृष्टिकोन, आरसाचे महत्त्व, आरसाचे माणसाच्या चेहऱ्यावरील भाव, हात, त्याच्या मनाचे आरसा, आरसाचे आनंद व खत, असे तुम्हाला आरसा मी बोलतो असे तुम्हाला कल्पना करून तुम्हाला लिहायचे आहेत. 8 मार्कासाठी आहे. जर तुम्हाला तो नाही जमत असेल तर दुसरा आहे प्रसंग लेखन. तुमच्या शाळेत साजरा करण्यात आलेल्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे अनुभव कथन तुम्हाला करायचे आहे, ते 8 मार्कासाठी पण हा पण आहे. आणि तिसरा आहे वैचारिक लेखन. मी माझ्या देशाचे नागरिक या विषयावर पुढील मुद्दे विचारात घेऊन लेखन करा. आणि देशप्रेम व राष्ट्रीयत्व यांची जाणीव, देश माझा मी देशाचे ही भावना, सर्वथा जबाबदारी नागरिक, पाठ्यपुस्तकातील प्रत्येकाचे संदर्भ, हक्क व कर्तव्य यांची जाणीव, देशाच्या सद्यस्थितीचे ज्ञान. अशा प्रकारे मित्रांनो इयत्ता 10वी पूर्व परीक्षेची मराठी विषयाची सराव प्रश्नपत्रिका संपलेली आहेत. जर तुम्हाला अजून विषयाची पाहिजे असेल, अजून इयत्तेची पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा. काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि प्लीज मित्रांनो चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त खूप शेअर करा. Thank you.